भाऊ, आजपासून तू माझा भाऊ. आपली यारी पक्की, जिंदाबाद.
असा करतेस म्हणूनच तर कोठी नेऊ शकत.
मला नाही तर तुझ्यासोबत येऊ शकणार तर मी काय
काय प्रकार चालला तिथं? हा? काय करतो तुम्ही इथं?
आम्ही
दोस्ती दोस्ती खेळत होता. अशी हा अशी कोण खेळ? अबे
हा लहान आहे का नाही, कड्यावर धरलो होतो.
बचाव! म्हणजे मी इथंच उभा होतो आणि तुमचं सगळं संभाषण मी ऐकलं. मला अभिमान आहे तुमच्या मैत्रीवरती. ए, लगेच सुरू झाले ना, थोडीशी काय तारीफ केली
होते ना बे, गाल खराब होते ना.
मला. तुम्हा दोघा मित्रांची मैत्री पाहून मला सुद्धा माझ्या मित्राची आठवण आली. कसं आहे ना बाजी, की माणसाच्या मनामध्ये खूप सारे वाईट विचार येतात आणि त्या वाईट विचारांना दूर सारून जो माणुसकीने जगतो तो खरा माणूस. आणि त्यातून मी तुम्हा दोघा मित्रांची यारी पाहून मी भारावून गेलो. तुमच्यासारखाच माझा सुद्धा एक मित्र आहे आणि तो सध्या खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे आणि त्याला त्या संकटातून मला बाहेर काढायचं आहे. यासाठी मला तुमची मदत पाहिजे, तुमची साथ पाहिजे.
सात का आधी 8, 9, 10 देऊन देतो ना मी. सातच का म्हणतात तर?
तुला कधी त्याचे आकडे मागितले का मी?
सात म्हणल्या का नाही, त्यानंतर 8, 9, 10 येते.
हुशार आहेस तू. अबे मदत मागितली मी तुम्हाला, साथ म्हणजे मदत.
हो का, ठीक आहे ना, मदत तर देतो ना, मदत निश्चय देतो ना.
ती कशाला पाहिजे त्या मदतनीस?
सोबत राहिली तर चांगला होते.
अबे त्यातला मीच काढून टाक, फक्त मदत दे मला.
हो का, अलग अलग.
काय करतो तू तुझ्या दोघांचं? हा? ऐका, आता मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे काय करायचं काय नाही. तर आता मी रायफल आणलेलं आहे, तुझ्यासारखी तू घे आणि हे तुझ्यासारखी तू घे. काय झालं बे?
कधी हा बंदूक हातात नाही धरलो करायचे म्हणून लवर लवर कापत्या.
हा ऐका, ह्या रायफल्स आहेत, ओरिजिनल रायफल्स आहेत. आलं लक्षात? बे झालं का पण? अबे ए!
हा
काय सांगत आहे ना, ऐकलं बे?
सांगा, मी ऐकतो, मी ऐकतो. मला सांगतो हो.
ह्या ओरिजिनल रायफल्स आहेत, ह्या फक्त हातात ठेवायच्या आहेत आणि फक्त निशाणा लावायचा. करायचं बे, त्या ओरिजिनल आहेत ना बे.
तू दुसरा पण निशाणा लावा.